तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
स्वातंत्र्य दिनानिमित्ताने जळगाव जामोद शहरातील दी न्यू इरा हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या कवायती व लेझिम पथकाने शहरवासियांचे लक्ष वेधून घेतले. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या कवायती तसेच बहारदार लेझिम कवायती लक्षवेधी ठरल्या. कार्यक्रमाच्या सुरुवातीला विद्यालयाचे प्राचार्य अविनाश कुलकर्णी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी उपमुख्याध्यापक शेख सलीम, पर्यवेक्षक ओंकारराव तायडे, कनिष्ठ महाविद्यालयाचे पर्यवेक्षक सुहास वाघमारे तसेच शाळेतील इतर शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर विद्यार्थ्यांनी केलेल्या सामूहिक कवायतीने वातावरण दुमदुमून गेले. प्राचार्य अविनाश कुलकर्णी यांनी यांच्या मार्गदर्शनातून स्वातंत्र्य दिनाचे महत्त्व विशद केले. याचबरोबर मुलींनी सादर केलेल्या सामूहिक लेझिम सादरीकरणाने संपूर्ण परिसर देशभक्तीच्या जोशात रंगला. या कार्यक्रमाचे संपूर्ण यशस्वी आयोजन शाळेतील शिक्षक वृंद व कर्मचारी वर्गाच्या सहयोगातून पार पडले. देशभक्तीचा हा उत्सव पाहण्यासाठी पालक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.